निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
ज्या बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवार पराभूत झाल्या, त्याच बारामतीतून अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची लाईन ठरली आहे. अशातच ज्या पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांचा दबदबा आहे, तिथेच पक्षाला भगदाड पडलंय. माजी महापौर, शहरातील महत्त्वाचे पदाधिकारी आणि नेत्यांना पक्षातून सामावून घेत शरद पवारांनी अजित पवारांना धक्का दिलाय. पिंपरी चिंचवड हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. विशेषतः अजित पवारांचं या पट्ट्यात वर्चस्व आहे. मात्र येथेच अजित पवारांना धक्का बसलाय. दोन माजी महापौर, चार पदाधिकाऱ्यांसह तब्बल चोवीस स्थानिक नेत्यांनी अजित पवारांची साथ सोडली आहे. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला चांगलं यश मिळालं नाही. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जबरदस्त यश मिळवलं. दहापैकी आठ जागा राष्ट्रवादीनं जिंकल्या. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही नेते शरद पवारांच्या बाजूनं झुकल्याची चर्चा आहे. त्यातच पिंपरी चिंचवडमधील मोठा गट शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यानं या चर्चेंना उधाण आलंय. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरात एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, परंतु दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप, आमदार महेश लांडगे यांनी दोन हजार सोळामध्ये अजित पवार यांची साथ सोडून कमळ हातात घेत भाजपमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला उद्ध्वस्त झाला.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.